म्युझिकल वॉटर फाउंटन, बुलढाणा. विदर्भाच्या सांस्कृतिक राजधानीत इतिहास घडतो आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा शहरात एक अद्वितीय उपक्रम साकारतो आहे. विदर्भातील पहिले म्युझिकल वॉटर फाउंटन. TB hospital समोरील सरकारी तलावाजवळ उभारण्यात येणारे हे फाउंटन केवळ पाण्याचा खेळ नव्हे, तर कला, संस्कृती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम आहे. रंगीबेरंगी प्रकाशात नटलेले पाण्याचे सुरेल फवारे, संगीतात गुंफलेले अद्वितीय जलनृत्य आणि पाण्याच्या धारेवर उलगडणारे व्हिडिओ प्रोजेक्शन, हे सर्व अनुभवताना प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरणार आहे. हा प्रकल्प फक्त बुलढाण्याचे सौंदर्य वाढवणार नाही, तर पर्यटन आणि सांस्कृतिक वारशालाही नवा आयाम देणार आहे. विदर्भातील पहिल्या वहिल्या म्युझिकल वॉटर फाउंटनचे स्वप्न आज वास्तवात उतरत आहे आणि या सौंदर्य उपक्रमाचा प्रत्येक बुलढाणकरास अभिमान वाटेल. संकल्पना धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड.